नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे अगदी झटपट बनवून तयार होणारे तिळगुळाचे मोदक. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे मी सर्वात आधी एक वाटी गावरान तीळ घेतलेले आहे. तुम्ही याच ठिकाणी पॉलिशचे तीळ सुद्धा घेऊ शकता. हे तीळ आपल्याला मीडियम गॅसवर मस्त असे भाजून घ्यायचे आहे. तीळ आपल्याला छान असे जाड तळाच्या कढईमध्ये खमंग भाजून घ्यायचे आहे, म्हणजे आपले मोदक सुद्धा मस्त असे खमंग आणि खुसखुशीत बनून तयार होतात. तीळ आपले छान असे हलकासा रंग बदलेपर्यंत आणि तीळ असे आपले हलकेसे उडायला लागले की समजून घ्यायचं की आपले तीळ छान असे भाजून तयार झालेले आहे. बघू शकता तुम्ही, इथे मी 4 ते 5 मिनिटं मस्त असे मीडियम गॅसवर तीळ भाजून घेतलेले आहे. तीळ मी इथे आता एका डिशमध्ये बाजूला काढून ठेवणार आहे आणि थंड करून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला त्याच कढईमध्ये अर्धी वाटी मी इथे शेंगदाणे घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही, शेंगदाणे सुद्धा आपल्याला मस्त असे मीडियम गॅसवर खमंग भाजून घ्यायचे आहे. शेंगदाण्यावर हलकेसे काळे डाग येईपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे आहे. नंतर याची आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने साल काढता येतात. बघू शकता तुम्ही, आपले शेंगदाणे सुद्धा इथे मस्त असे भाजले गेलेले आहे. शेंगदाणे आपण इथे आता बाजूला काढून घेऊ आणि त्याच कढईमध्ये अगदी अर्धा चमचा भरून आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. तूप हलकसं गरम झालं की लगेचच त्यामध्ये अर्धी वाटी खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे. तुम्ही याच ठिकाणी ओल्या नारळाचा चव सुद्धा घेऊ शकता. हे सर्व आपल्याला मस्त असं गुलाबी रंगावरती खोबरं छान असं भाजून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, इतपत रंग आला की लगेचच आपल्याला गॅस बंद करून टाकायचा आहे. इथे आता आपले तीळ सुद्धा छान असे थंड झालेले आहे. त्यानंतर इथे मी शेंगदाण्याचे सुद्धा सालं काढून घेतलेले आहे. इथे आता आपल्याला एक वाटी गूळ लागणार आहे. मी इथे एक वाटी आणि त्यावर थोडासा वर गूळ घेतलेला आहे. आपण एक वाटी तीळ आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतले, त्यानुसार थोडासा मी इथे जास्त घेतलेला आहे. सर्वात आधी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ घालून घ्यायचे आहे आणि त्यानंतर शेंगदाणे घालून घ्यायचे आहे आणि चिरून घेतलेला गूळ घालून घ्यायचा आहे.
तुम्ही इथे थोडासा गूळ कमी जास्त करू शकता. हे सर्व आपल्याला मस्त असं मिक्सर चालू बंद करत फिरवून घ्यायचं आहे. खूप जास्त आपल्याला इथे जाडसुद्धा ठेवायचं नाही आणि खूप जास्त फाईनसुद्धा करायचं नाही. हलकंसं मी इथे जाडसरच ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण खोबरं भाजून घेतलं, त्याच कढईमध्ये हे सर्व मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि हलवत फक्त आपल्याला हे 2 मिनिटं फिरवून घ्यायचं आहे. अगदी हलकासा आपला गूळ गरम होईपर्यंत हे आपल्याला मिश्रण छान असं फिरवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, 2 मिनिटानंतर आपले हे छान असं मिश्रण सॉफ्ट झालेलं आहे आणि मऊसुद्धा झालेलं आहे. हे इथे आपल्याला खूप जास्त परतवायचं नाही आहे, नाहीतर आपले मोदक कडक होऊ शकतात. इथे आता आपल्याला लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण थंड करण्यासाठी बाजूला काढून ठेवायचं आहे. हे मिश्रण हलकसं थंड झालं की लगेचच त्यामध्ये वेलची पावडर घालून घ्यायची आहे. तुम्ही यामध्ये जायफळ सुद्धा घालू शकता. जायफळ सुद्धा छान लागते मोदकाच्या सारणामध्ये. त्यानंतर हे सर्व आपल्याला मस्त असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी अशा पद्धतीचा साचा घेतलेला आहे. यामध्ये आता आपल्याला सर्व मिश्रण मस्त असं हाताने दाबून छान असा मोदकाचा साचा भरून घ्यायचा आहे. म्हणजे आपला मोदक मस्त असा एकसारखा बनून तयार होतो. बघू शकता तुम्ही, छान आपला मस्त असा मोदक बनून तयार झालेला आहे. अशाच प्रकारे मी इथे सर्व मोदक बनवून तयार करून घेणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने हे आपले मोदक झटपट असे बनवून तयार होतात. इथे आता आपले सर्व मोदक बनवून तयार झालेले आहे. तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली तर रेसिपी.